नमस्कार. जॉन डो आदेश किंवा अशोक कुमार आदेश हा शब्द एखाद वेळेस तुमच्या कानावर पडला असेल किंवा वाचनात आला असेल. तर जॉन डो आदेश किंवा अशोक कुमार आदेश म्हणजे नक्की काय ते आपण एका छोट्याशा उदाहरणाने थोडक्यात समजून घेऊया. नुकताच मुंबई उच्च न्यायालयाने HDFCच्या एका प्रकरणामध्ये जॉन डो आदेश आणि त्या अनुषंगाने मनाई हुकूम जाहीर केलेला आहे. आता या प्रकरणात झालं काय होतं, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की HDFC आणि त्याचा व्यापार हा बहुतांश आर्थिक गोष्टींशी संबंधित आहे. आता आर्थिक गोष्टी किंवा अर्थ खात्यात आपल्याला व्यवहार व्यापार करायचा म्हणजे बऱ्याचशा कायदे कानूनचं पालन करायला लागतं. मग त्या अनुषंगाने त्यांना त्यांच्या सगळ्या ग्राहकांचं KYC वगैरे सतत करत राहायला लागतं. ती KYC आणि त्याची माहिती जतन करायला लागते. आणि आता बदलत्या काळात अशा सगळ्याच संस्था ही जी माहिती असते ती डिजिटल स्वरूपात जतन करतात, ज्याला डेटा असं आपण म्हणतो. तर मध्यंतरी झालं काय की HDFCला एका अज्ञात ईमेलवरनं, टेलिग्राम IDवरनं, व्हॉट्सॲपवरनं असा मेसेज करण्यात आला किंवा त्यांना असं कळवण्यात आलं की आमच्याकडे तुमच्या सगळ्या ग्राहकांचा सगळा डेटा आलेला आहे आणि तुम्ही जर आमच्याशी समझोता नाही केला तर आम्ही तो सगळा डेटा जो आहे तो सार्वजनिक तरी करू किंवा विकून तरी टाकू. आता ज्या एखाद्या संस्थेचे हजारो लाखो ग्राहक असतात त्या हजारो लाखो ग्राहकांचा महत्त्वाचा डेटा ते जतन करून ठेवत असतात आणि त्यांना जर अशी धमकी येत असेल तर ते निश्चितपणे गंभीर आहे. बरं, ते नुसतं HDFC करताच गंभीर आहे असं नाही, तर ज्या लोकांचा डेटा गहाळ झाल्याची शक्यता आहे त्या लोकांकरता सुद्धा हे गंभीर आहे. बरं, यातली गंमत अशी की ज्या ईमेलवरनं, ज्या टेलिग्राम IDवरनं त्यांना तो मेसेज पाठवण्यात आला त्यात कोणत्याही प्रकारची व्यक्ती किंवा संस्थेची ओळख जाहीर होत नाहीये किंवा पटवता येत नाही. मग अशा वेळेला करायचं काय? कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याला जर न्यायालयीन लढाई हवी असेल, न्यायालयातनं आपल्याला कुठला आदेश हवा असेल तर कोणाच्या तरी विरुद्ध तो आदेश घेता आला पाहिजे ना. तुमची नक्की तक्रार कोणाविरुद्ध आहे हे कळल्याशिवाय तुमच्या तक्रारीची दखल घेणार कशी आणि आदेश देणार कसे? तर अशा प्रकरणांमध्येच हा जॉन डो, ज्याला इंग्लिशमध्ये जॉन डो आणि त्याचं भारतीयकरण करून त्याला अशोक कुमार आदेश असं म्हणतात, या तत्वाचा उपयोग अशा वेळेला करता येतो जेव्हा तुम्हाला एखाद्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध सार्वत्रिक आदेश हवा असतो. कारण या प्रकरणात झालं काय, HDFCला कोण धमकी देतंय, कोणी त्यांचा डेटा चोरलाय हे कळत नाहीये, तो कुठे आहे हेही कळत नाहीये. मग अशा वेळेला करायचं काय, तर अज्ञात प्रतिवादी विरुद्ध, ज्याला जॉन डो किंवा अशोक कुमार असं संबोधलं जातं, न्यायालयात दाद मागायची, आपलं सगळं प्रकरण सांगायचं आणि त्या प्रकरणाची गंभीरता जर न्यायालयाला पटली तर अशा प्रकारचा सार्वत्रिक मनाई आदेश देण्यात येतो. त्याला जॉन डो किंवा अशोक कुमार आदेश असं म्हणतात.
आता जॉन डो किंवा अशोक कुमार आदेश हे काय अगदी नवीन प्रकरण आहे अशातला भाग नाही. आपल्याकडे आपली बहुतांश सगळी कायदे व्यवस्था, कायदे हे इंग्रजांकडनंच आलेले आहेत आणि इंग्रजांकडे 8व्या एडवर्डच्या काळापासून हे जॉन डो आदेश करायची पद्धत आहे. आपल्याकडे जर तुम्हाला आठवत असेल तर मध्यंतरी taarakmehtakaooltahchashmah या सिरियलच्या संदर्भात असाच एक जॉन डो आदेश करण्यात आला होता. कारण त्या कार्यक्रमाचे सुद्धा जे काही साहित्य असेल किंवा चित्रफिती असतील ते अनधिकृतपणे कोणीतरी वापरत होतं, कोणीतरी त्याचा फायदा करून घेत होतं आणि ते कोण आहे त्याचा तपास लागत नव्हता किंवा असे किती जण आहेत त्याचाही तपास लागत नव्हता किंवा लागणं शक्य नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये taarakmehtakaooltahchashmahच्या निर्मात्यांना सुद्धा जॉन डो आदेश देण्यात आला आणि त्या आदेशाच्या अंतर्गत सार्वत्रिक मनाई हुकूम देण्यात आला. म्हणजे जेव्हा असा एखादा गंभीर मामला उद्भवतो ज्यामध्ये आपल्याला नक्की कोण धोका देऊ शकतो किंवा आपलं कोण नुकसान करू शकतो हे आपल्याला माहितीच नाहीये किंवा त्याची ओळख अजूनपर्यंत जाहीर झालेलीच नाहीये आणि नजीकच्या काळात सुद्धा जाहीर होईल किंवा नाही याची काही खात्री नाहीये, अशा वेळेला हे जॉन डो आदेशाचं तत्व वापरता येऊ शकतं आणि त्याद्वारे न्यायालयीन मदत त्या व्यक्तीची होऊ शकते. जॉन डो किंवा अशोक कुमार आदेश याची ही थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपल्याला कशी वाटली अवश्य कळवा. धन्यवाद.